नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारे सध्या मी व्यक्त होत नाही. ज्या काही घटना घडामोडी आहेत त्या तुमच्यापर्यंत न्यूज चॅनल आणि माझ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी पाठवण्याचा प्रयत्न करतो. पण सध्या जे महाराष्ट्रात आरक्षणाचं वादळ पेटलेलं आहे, हा जो काही झंझावात सुरू आहे, यावरती बोललं पाहिजेत असं कुठंतरी वाटतंय. मुळात maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्यापासून दिवंगत विनायकराव मेटे साहेब असतील, maratha चळवळीत काम करणारे अनेक नेते असतील, बऱ्याच जणांनी लढा दिला, आपल्या प्राणांची आहुती दिली आणि हा लढा कायम तेवता ठेवला आहे. हाच लढा पुढे मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं <clears throat> मराठवाड्यात आणि त्यातल्या त्यात Jalna जिल्ह्यात जास्त जिवंत झाला. Jalna हे maratha आंदोलनाचं नंतर का होईना केंद्रबिंदू झालं आणि हा लढा तीव्र झाला. महाराष्ट्रानं अनेक maratha क्रांती मोर्चे पाहिले, त्यापैकी एक जालन्यात सगळ्यात मोठा maratha क्रांती मोर्चा झाला. त्यानंतर तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारनं मराठ्यांना SEBC special backward म्हणून आरक्षण दिलं. मात्र हे आरक्षण दिल्यानंतर पुन्हा सत्ता बदल झाला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले, शरद पवारच्या मांडीला मांडी लावून बसले. भाजप पुन्हा एकटी पडली आणि याच देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्ष पचला नाही, विरोधी पक्ष नेता पद पचत नव्हतं. मग त्यांनी त्यांचं पिल्लू कोण, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना पुढं करून maratha समाजाच्या विरोधात याचिका दाखल केली. त्याच याचिकेवरती सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना मराठ्यांचं SEBCतून आरक्षण कसं अवैध आहे ते ठरवलं. यावर अनेक चर्चा झाल्या, मतमतांतरे झाले. सर्वोच्च न्यायालयात कायदा करून मराठ्यांना SEBC प्रवर्गातून आरक्षण देता येतं हे अनेकांना माहीत होतं, पण केंद्र सरकार तो कायदा करेल का हा प्रश्न होता, कारण ज्यानं दिलं त्यानंच काढलं हे सगळ्या मराठ्यांना तोपर्यंत कळालं होतं. म्हणजे maratha समाजाला निव्वळ मतासाठी मूर्ख बनवण्याचं काम कसं सुरू आहे या राज्यामध्ये हे देखील सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. मात्र सर्वोच्च न्यायालयाने SEBCचं आरक्षण रद्द केल्यानंतर maratha समाजाला EWSमधून इतर ज्या उन्नत जाती होत्या त्यांना जे दिलेलं आरक्षण होतं खुल्या प्रवर्गातून EWSमधून, त्याचा लाभ महाराष्ट्रात देण्यात आला. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जो लढा तीव्र होता, ह्याच लढ्यानं आम्हाला OBC, Kunbi आणि सरसकट आरक्षण हवं आहे यासाठी हैदराबाद गॅझेट असेल, ज्या काही नोंदी असतील त्यावर ते ठाम होते आणि मनोज जरांगे यांनी वारंवार या प्रकरणात याच मागणीसाठी उपोषणं केली आणि माझ्या समाजाला, maratha समाजाला मला OBCतूनच आरक्षण हवं आहे आणि ते सरसकट हवं आहे, ते आजही त्याच भूमिकेवर ते ठाम आहेत. मात्र maratha समाज OBCतून आरक्षण मागतोय म्हणजे कोणत्या OBCचा किती वाटा जाणार याचा कोणताही उहापोह न करता ही जी काय भांडगुळ आहे समाजामध्ये OBCंची भांडगुळ यासाठी म्हणतो, पैसे घेऊन आंदोलन करणारी लोक, लोकांच्या पैशात स्कॉर्पिओ घेणारी लोक, लोकांच्या पैशात फॉर्च्युनर घेणारी लोक, यांना OBCचं नेता म्हटलं जातं. यांनी स्वतःची दुकानदारी केली, स्वतःची घरं भरली, त्यांनी कुठल्याही OBCचं कल्याण केलेलं मला आतापर्यंत दिसलं नाही. ह्या भांडगुळांनी महाराष्ट्रात विष पेरण्याचं काम सुरू केलं. जालन्याच्या शेजारी असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये तर इतका जातीवाद पेटवला OBC आणि मराठ्यात की ते शत्रू मानायला लागले. गावगाडा चालवताना पाटील ही जी उपाधी होती, पाटलानं आतापर्यंत 18 पगड जातीचा सांभाळच केलेला आहे. गावचा पाटील जरी maratha असला तरी गावातल्या 18 पगड जातीला मराठी सोबत घेऊन चाललेत. हे मात्र हे विष पेरताना हे जे तथाकथित नेते आहेत हे विसरलेत आणि यांनी प्रचंड महाराष्ट्राचं जे जो काय पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणतो, या महाराष्ट्राचं वैचारिक नुकसान केलं आहे असं म्हणावं लागेल. कारण ह्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंत्रिमंडळ होतं यात 18 पगड जातीचे लोक होते, त्यांचे जे शिपाई होते यातही 18 पगड जातीचे लोक होते. त्यांनी त्यांची जे राज्यव्यवस्था चालवताना, जे स्वराज्य होतं, स्वराज्य चालवताना कधीही कुठेही विशिष्ट जातीला प्राधान्य दिलं नाही, त्यांनी त्यांच्या स्किलला प्राधान्य दिलं. मग तो हिरोजी इंदलकर असोत, त्यांचा तोफखान्याचा सरदार असलेला मुस्लिम असोत किंवा अजून कोणी असो, छत्रपती शिवरायांनी ज्याच्या मावळ्यामध्ये जी जी स्किल होत ती ते स्किल पारखून त्याला त्याला ती ती जबाबदारी दिली होती. मात्र ही जी संस्कृती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आहे, आपल्यावर आपण जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो याला काळीमा फासण्याचं काम मधल्या काळात जेव्हा maratha समाजानं OBCतून आरक्षणाची मागणी केली, कुणबीच्या हक्काच्या आरक्षणाची मागणी केली, तेव्हा OBC नेत्यांनी विष पेरून गावगाडा बिघडवला. प्रत्येक गावागावात OBC आणि maratha समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा फायदा 2024च्या लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनमध्ये घेण्याचा प्रयत्न झाला. एकीकडे कोणी मनोज जरांगे पाटलावर टीका करत असेल तर त्यावर मी टीका म्हणून टीका करणार नाही, कारण तो माझा स्वभाव नाही आणि ते माझं कामही नाही. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, संयुक्त पुरोगामी महाराष्ट्रात कोणीतरी इथला जातीय सलोखा, सामाजिक शांतता, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल, समाजाच्या नावानं दलाली करत असेल, तर अशा लोकांच्या विरोधात बोललं पाहिजेत असं कुठेतरी वाटायला लागतं आणि तरच आपल्या शिक्षणाला अर्थ आहे असं वाटतं. तर हे जे काही वातावरण पेटवलं गेलं, OBCंनी सरळ सरळ मनोज जरांगेंचा विरोध केला. वैचारिक विरोध होणं अपेक्षित होतं, कायदेशीर विरोध होणं हे देखील अपेक्षित होतं. मात्र हा विरोध करताना प्रत्येक maratha आपला शत्रू आहे हे जे बिंबवलं गेलं गावगाड्यात, मायक्रो OBCंच्या मनात आणि OBCंच्या मनात, हे फार चुकीचं आहे. हा विचार चुकीचा आहे. आणि यातून झालं काय, एक प्राध्यापक Laxman Hakeसारखा माणूस उभा राहिला, मनोज जरांगेवर कठोर टीका केली. त्याला धनगर समाजातले अनेक स्वतःला नेते म्हणून, सामाजिक नेते म्हणून घेणारे सोबत राहिले, उभे राहिले. त्यानंतर मराठवाड्यातून, जालन्यातून Navnath Waghmare, त्यांच्या फायली येतील बाहेर, लागलेत लोक कामाला. यांना एक OBCंचा नेता म्हणून मान्यता मिळाली. हाके समता परिषदेचं काम करतात. मंत्री छगन भुजबळ यांचा एक कार्यकर्ता म्हणून Navnath Waghmareची ओळख आहे. मात्र हेच Navnath Waghmare आता OBCंचे नेते झालेत. यांनी सुद्धा OBCंच्या मनात विष पेरण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मनोज जरांगेवर टीका करताना अगदी खालच्या भाषेत जाऊन, भाषेचा स्तर घसरून ह्या महाशयाने मनोज जरांगेवरती कायम टीका केलेली आजही करतात. मात्र मनोज जरांगेचं मोठेपण इथं आहे की मनोज जरांगे पाटलांनी ह्या व्यक्तीच्या टीकेला आतापर्यंत एकदाही प्रत्युत्तर दिलं नाही आणि जो प्रत्युत्तर देत नाही त्यावरून त्या माणसाचं शहाणपण कळत असतं. यावरून मनोज जरांगे जरीही यांना अडाणी वाटत असले, हे त्यांना कुठल्याही उपमा देत असले, तरीही मनोज जरांगे पाटलांचा जो कॉमन सेन्स आहे तो निश्चितच Navnath Waghmareंपेक्षा चांगला आहे, Laxman Hakeंपेक्षा चांगला आहे, हे म्हणायला हरकत नाही. मधल्या काळात काय झालं, maratha समाजाच्या विरोधात, maratha समाजाच्या मागणीच्या विरोधात जे मोर्चे निघाले त्या मोर्चामध्ये मायक्रो OBC सहभागी झाले, धनगर समाजही सहभागी झाला, माळी झाला, वंजारी झाला, सगळे झाले. मराठ्यांना दुश्मन म्हणून असं ट्रीट करण्यात आलं. जाहीर बोलण्यात ह्यांच्या नेत्यांनी maratha maratha हा maratha ता असं कितीतरी तुम्हाला स्पीचेस सापडतील, हेट स्पीच सापडतील, ह्या गोष्टीही केल्या. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी कायम OBC नेत्यांचा विरोध करताना त्यांनी फक्त आणि फक्त छगन भुजबळ यांना निशाणा साधून वक्तव्य केली, ना की कुठल्या वैयक्तिक जातीवर कधीच बोलले नाहीत. बघा मनोज जरांगेची अनेक भाषणं आहेत, नाही बोलला हा माणूस. मात्र हेच करत असताना अनेक धनगर समाजाने maratha समाजाला टार्गेट केलं. धनगर समाजाच्या नेत्यांनी, अनेक OBCच्या नेत्यांनी maratha समाजाला टार्गेट केलं. हे सांगायचा मुद्दा आहे, कारण आता हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर कुठेतरी बंजारा समाजाचा उल्लेख आदिवासी म्हणून आला आणि राज्यातला बंजारा समाज पेटून उठला आणि बंजारा समाजाने एसटीतून आरक्षणाची मागणी केली आणि त्यांचा लढा तीव्र केला. त्यानंतर हे धनगर समाजातील काही झोपलेले नेते होते ते परत जागे झालेत. त्यांचं याआधी आंदोलन होतं एसटीमधून करायचं, मागणी होती, ती करतायत, संविधानिक मार्गाने करतायत. त्यांनी मागितलं पाहिजे एसटी समाजाला धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे, कारण इतर राज्यात असलेला धनगड आणि महाराष्ट्रातील धनगर जर एक असेल तर धनगर समाजाचं हक्काचं एसटीचं आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे, ही भूमिका माझी सुद्धा आहे. एक पत्रकार म्हणून धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं ही माझी कायम भूमिका असेल. मात्र ही होत असताना ही जे काही आंदोलक आहेत यांनी मनोज जरांगेंना OBCत येतोय म्हणून एक विरोधक चेहरा म्हणून पाहिला आणि हाच चेहरा दाखवण्याचा प्रयत्न धनगर समाजाला केला, OBCला केला, मायक्रो OBCला पण केला. मात्र आज ज्यावेळी धनगर समाजाला उपोषण करायची वेळ आली त्याच वेळी maratha समाजानं तेच शहाणपण, त्यावेळी maratha समाजानं तेच शहाणपण दाखवलं. तोच पूर्वीचा पाटील जो अख्खा गावगाडा घेऊन सोबत जात होता तेच आज पाहायला मिळालं, कारण जालन्यात maratha समाजानं आज धनगर समाजाच्या या मागणीला पाठिंबा दिला आहे. मुळात maratha OBCतून आरक्षण मागतोय म्हणून maratha आमचा विरोधक ही भूमिका OBC नेत्यांची होती, धनगर नेत्यांची होती, आजही आहे. आहे म्हणजे दीपक बोराडे जाहीर बोलत नसेल तर तरी प्राध्यापक Laxman Hake नावाचा माणूस मराठ्यांच्या विरोधात, maratha समाजाच्या विरोधात, मनोज जरांगेच्या विरोधात जाहीर बोलतो, मराठ्यांना आरक्षण नाही गरज नाही हे जाहीर बोलतोय. मात्र याच maratha समाजानं आज धनगर समाजाला एसटीतून आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका जाहीर केली आहे आणि कौतुकास्पद आहे. कारण राज्याची कायदा सुव्यवस्था, येथील संस्कृती, छत्रपती शिवरायांचे विचार जिवंत ठेवायचे असेल तर प्रत्येकाची, maratha समाजाचीच नाही, प्रत्येकाची मानसिकता ही असली पाहिजे. आपण पुढे जातोय, आपला भाऊही पुढे गेला पाहिजे. आणि म्हणून आज maratha समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीला जाहीर पाठिंबा दिला आहे आणि उद्या परवा मनोज जरांगे पाटील देखील दीपक बोराडे यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा देणार असल्याच्या बातम्या कानी येतात. अर्थात या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे, कारण मनोज जरांगे पाटलांनी त्यांची OBCतून मागणी करत असताना अनेक वेळा धनगर बांधवांना STतून दिलं पाहिजे हे वक्तव्य केलं होतं. आणि माझा लढा OBC समाजाविरुद्ध नाही, माझा लढा व्यवस्थेविरोधात आहे हे देखील ते वारंवार सांगत होते. मात्र त्यांचा विरोध करण्याच्या नादात ही काय जी स्वतःला OBC म्हणून घेणारे नेते आहेत, ज्यांनी कायम त्यांची मानसिकता दाखवलेली आहे, त्यांच्या मानसिकतेचं दर्शन केलेलं आहे. हा उहापोह करण्यामागचं कारण, जालन्यात आंतरवाली सराटीतून maratha आरक्षणाची सुरुवात झाली, आरक्षण आंदोलनाची सुरुवात झाली, हे आंदोलन पेटलं. बाजूलाच ह्याच OBC लोकांनी वडीगोद्रीत आंदोलन सुरू करून जिल्ह्याची कायदा व्यवस्था बिघडवण्याचं काम केलं होतं. मात्र आज पुन्हा त्याच OBC बांधवातला एक घटक असलेल्या धनगर समाजाला जालन्यात आंदोलन करावं लागतं आणि या आंदोलनाला maratha समाज पाठिंबा देतोय. यापेक्षा आनंदाची गोष्ट काही नाही. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका वैयक्तिक माझी सुद्धा आहे. धन्यवाद.